या ठिकाणी भैरवनाथ मंडप डेकोरेटर्स SP events Santoshji Parad विनंती आहे, कृपया आपण लाईट्स ऑन कराव्यात.
मगाशी सांगली थर्ड बसला ना अजय निंबाळकर सोलापूर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दीपक पवार अहिल्यानगर हे विजयी.
अजय निंबाळकर, संकेत पाटील, अजय निंबाळकर,
अंकित यादव अमरावती रेड काशूम,
अजय निंबाळकर,
संकेत झोमन नाशिक जिल्हा ब्ल्यू काशूम. दोन्ही पैलवानांनी ताबडतोब मॅट क्रमांक 1 वर यायचंय.
अजय निंबाळकर येऊन थांब तिथं. संकेत पाटील.
संकेत झोमन नाशिक जिल्हा फर्स्ट कॉल. संकेत झोमन नाशिक जिल्हा फर्स्ट कॉल.
चालू कुस्तीनंतर मॅट 2 वरती 60 किलो राज पाटील रायगड लाल कास्टोम, प्रवीण शिंदे सातारा निळा कास्टोम.
संकेत झोमन नाशिक जिल्हा सेकंड कॉल. नाशिक जिल्हा टीम मॅनेजर आपला खेळाडू बाद होईल. संकेत झोमन नाशिक जिल्हा थर्ड आणि final call.
रेड corner Coach
Ankit Yadav Amravati यांना पुढे चाल.
त्या समोरच्या बॅरिकेड जवळ उपस्थित असलेल्या सर्व मल्लांना विनंती आहे, पैलवान मंडळींना विनंती आहे, कृपया आपण गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हावं.
तानाजी घोरपडे पुणे जिल्हा रेड काशूम,
या ठिकाणी उपस्थित होतात माजी चेअरमन रघुनाथ अप्पा कंद, सोपानराव कंद, आपलं स्वागत आहे.
निलेश ओचाळे अहिल्यानगर ब्ल्यू काशूम. दोन्ही पैलवानांनी ताबडतोब मॅट क्रमांक 1 वर यायचंय.
चेअरमन रघुनाथ अप्पा कंद आणि सोपानराव कंद आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं.
या कुस्तीनंतर रोहित
संकेत पाटील मॅट जवळ यायचं.
रोहित मरगर रेड काशूम, आकाश सातव सावंत सांगली ब्ल्यू कास्टूम.
निंबाळकर थांब इथं, वर ये, मधी ये मधी.
या कुस्तीनंतर ताबडतोब तयार होऊन मॅट क्रमांक 1 पाशी यायचंय.
चालू कुस्तीनंतर 60 किलो राज पाटील रायगड, प्रवीण शिंदे सातारा, हितेश सोनवणे चंद्रपूर लाल कास्टूम, श्रीकांत कामाना कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्टूम.
रोहित मरगर मुंबई उपनगर रेड काशूम, आकाश सावंत सांगली ब्ल्यू काशूम. या कुस्तीनंतर ताबडतोब तुमची कुस्ती होणार आहे. मॅट क्रमांक 1 पाशी तयार होऊन यायचंय.
सर्व मार्गदर्शक म्हणजेच कोचेस यांना महत्त्वाची सूचना, आपण कोचिंग करायला येताना कोचच्या ड्रेसमध्ये यायचे, प्रॉपर ड्रेसमध्ये. आता कोण गैरहजर आहे? हे काय लावलं? सिद्धार्थ हातवरकर, सिद्धार्थ, रोहित मरगर,
आणि जयंत शेडगे सातारा सुवर्ण पदक आणि सोहेल शेख रायगड रौप्य पदक. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन.
आकाश सावंत,
सोहेल शेख,
रोहित मरगर, मुंबई उपनगर रेड costume versus Akash Sawant Sangli blue costume.
ए सोहेल, Sohail stand तू चल इकडं. रायगड सोहेल.
ताबडतोब मॅट क्रमांक 1 वरती या बरं.
जाणता राजा कुस्ती केंद्रातील पैलवान या ठिकाणी विजय झालाय, त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्यांना घडवणाऱ्या सर्व प्रशिक्षकांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आदरणीय आप्पांचं देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या मार्ग.